नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालच्या दिवसामध्ये एक मोठी डेव्हलपमेंट झालेली आहे आणि म्यानमारच्या हद्दीमध्ये घुसून तिथे जे दहशतवाद्यांचे अड्डे तयार झालेले होते त्याच्यावरती ड्रोन हल्ले झालेले आहेत. हे जे ठिकाण आहे ते भारतीय सीमेपासून 200 किलोमीटर पेक्षा सुद्धा जास्त अंतरावरती असल्याचं सांगितलं जातं आणि ज्यांनी ते हल्ले प्रत्यक्षामध्ये अनुभवले त्यांचं म्हणणं असं आहे की एका मागोमाग एक लाटा येत गेल्या ड्रोन्सच्या आणि मग हळूहळू पुढच्या लाटांमधून स्फोटकं डिलिव्हर झाली आणि तिथे स्फोट झाले. जिथे हल्ला झाला तिथे अनेक गट, दहशतवादी गट हे एका नेत्याच्या अंत्यसंस्कारासाठी जमलेले होते आणि त्याच्यामुळे वरिष्ठ नेतृत्व तिथे उपलब्ध होतं आणि त्याच वेळेला हल्ला केला गेलेला आहे. आता ही सगळी बातमी जी आहे ती तुम्ही विस्ताराने न्यूज चॅनल्स वरती बघितली असेल, कदाचित काही चर्चा सुद्धा ऐकली असतील. ह्याच्यामधला एक महत्वाचे दोन दुवे आहेत. हे जे दहशतवादी गट आहेत, NSCN, त्याचा एक खापलांग गट वगैरे, तुम्ही डिटेल्स ऐकले असतील त्याचे. तर हे दहशतवादी गट जे आहेत त्यांना पैसा पुरवणारा, मदत पुरवणारा देश अर्थातच चीन आहे. आपल्या नॉर्थ ईस्टला म्हणजे ईशान्य भारतामध्ये जे दहशतवाद्यांनी थैमान घातलेलं होतं त्याच्या मागे ह्या दहशतवादी संघटना आणि त्या संघटनांच्या मागे चीन कसा उभा होता, मी माझ्या पुस्तकामध्ये त्याच्यावरती विस्तृत लिहिलेलं आहे. ज्यांना माहिती हवी असेल त्यांनी ते पुस्तक जरूर रिफर करा. नक्षलवादाच्या निमित्ताने याही ह्याच्यावरती मी थोडंफार त्याच्यामध्ये विवेचन केलेलं होतं. तर हे दहशतवादी गट म्हणजे परेश बारुआ असते. आता परेश बारुआ त्याचा स्वतःचा गट आहे आणि तो राहतच नाही तिथे, सीमा पलीकडे जाऊन युनानमध्ये कुठेतरी बसतो आणि तिथून शस्त्रास्त्रांचा व्यापारी बनलेला आहे. नुसताच दहशतवादी आहे असं नाहीये. तो केवळ स्वतःच्यासाठी नाही तर इतर अन्य गटांसाठी सुद्धा शस्त्रास्त्र कशी चोरट्या पद्धतीने आणता येतील त्याचे सगळे मार्ग ह्या लोकांना सगळं सेट आहे. कारण गेली काही दशकं ही सगळी ऍक्टिव्हिटी तिकडे चाललेली आपल्याला दिसते. हे सगळं ह्याचा सिग्निफिकन्स काय, महत्व काय आहे लक्षात घ्या. आता ह्याला तुम्हाला जोडावं लागेल ते कुकीलँडचा जो कॉल आला त्याच्याशी, म्हणजे आपली जी राज्य आहेत, मणिपूर असेल किंवा त्याच्या खाली असलेला जो झो अनेक वेगवेगळ्या जमाती आहेत त्यांचा जो भूप्रदेश आहे तो म्यानमारमध्ये येतो, काही प्रदेश बांगलादेशात येतो. या सगळ्यांना एकत्र जोडून एक राष्ट्र बनवण्याचं कॉल दिलेला होता. त्याच्यावरती मी एक व्हिडिओ पण केलेला होता. आणि हे सगळं जे घडत होतं त्याला आशीर्वाद अनेकांचे एक ख्रिश्चन राष्ट्र बनवायचं, तुम्हाला त्याचा ओरिजिनेटर कोण आहे तो लक्षात येईल. इथे एका बाजूला ते नॉर्वेचे राजदूत जे आहेत ते बिहार निवडणुकीच्या निमित्ताने जनसुराज्य पार्टीचे अध्यक्ष जे आहेत त्यांना भेटतायत. नॉर्वेचा राजदूत इतका सक्रिय झालेला लोकांनी पहिल्यांदा बघितला असेल, पण तुम्हाला खास सांगते की इव्हॅन्जेलिझम म्हणजे ख्रिश्चन धर्म प्रसाराचं सर्वात मोठं केंद्र भारतासाठी, जिथून पैसा येतो, मदत येते, ते नॉर्वेमध्ये आहे हे विसरू नका. तेव्हा ह्या सगळ्या हालचाली ज्या आहेत ह्या एकमेकावरती कशा अवलंबून आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आणि हे बांगलादेश ची भूमी आहे त्याही पेक्षा जास्त म्यानमारची भूमी आहे. म्यानमारची परिस्थिती आजच्या घडीला अतिशय बिकट आहे. तर कारण असं की त्यांचा जो लष्करी राजवट आहे, ज्याला तात्मादाव म्हटलं जातं, त्यांच्या हातामध्ये संपूर्ण देश उरलेला नाहीये. त्यांचं नियंत्रण सर्व भागांवरती चालतं असं नाही. ते नियंत्रण जेव्हा चालत होतं तेव्हा साधारण 2014 किंवा 15च्या आसपास भारताने एक मोठा सर्जिकल स्ट्राईक म्यानमारच्या हद्दीत घुसून केलेला होता आणि we owned it. म्हणजे कालचा जो हल्ला झालेला आहे तो भारतीय सैन्याने केलेला नाही असं स्पष्टीकरण सैन्याने दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की हे ड्रोन हल्ले कोणी केले नेमके, ते अजून स्पष्ट झालेलं नाही, कारण त्याची ओनरशिप कोणी घेतली नाही, उत्तरदायित्व घेतलेलं नाही. आसामचे मुख्यमंत्री म्हणतात की आमच्या पोलिसांनी सुद्धा केलेलं नाहीये. त्याच्यामुळे ते गुलदस्तात आहे, गूढ आहे, ही बाब खरी आहे. पण सांगायचा मुद्दा हा की अशा प्रकारे ज्या हालचाली तिकडे आपल्याला घडताना दिसतात म्यानमारच्या ह्याच्यामध्ये, जो त्याच्या अगोदरचा 14-15चा जो हल्ला होता त्यावेळेला आपण म्यानमारच्या लष्कराला विश्वासात घेऊन मग सैन्य तिथे घुसलं होतं आणि घुसून मारलेले होते तिथे. इनफॅक्ट तुम्हाला आठवण म्हणून सांगते की तो जो हल्ला आपण केला होता त्याच्यानंतर मुशर्रफ यांची एक प्रतिक्रिया आलेली होती. मुशर्रफ काही त्यावेळेला राष्ट्राध्यक्ष होते असं नाही, पण एक लष्कराचा माणूस आणि नाही म्हटलं तरी त्यांच्या देशाशी ते प्रामाणिक तत्वांच्या दृष्टीने असतील, त्यांनी एक भारताला इशारा दिलेला होता की हे म्यानमारमध्ये घडलं ही गोष्ट ठीक आहे, पण हे आमच्या भूमीत करायला जाल तर तुम्हाला प्रखर विरोध होईल. म्हणजे त्यांनी एक इशारा दिलेला होता, हे सर्जिकल स्ट्राईकचं वगैरे नाटक तिकडे चाललंय तिथपर्यंत पाकिस्तानवर हे प्रयोग करू नका, असा इशारा तेव्हा मुशर्रफ यांनी दिलेला होता. म्हणजे तत्कालीन राज्यकर्ते शांत बसले होते, पण सत्तेतून बाहेर गेलेले मुशर्रफ मात्र तो इशारा देत होते. इतका तो सर्जिकल स्ट्राईक अतिशय डीप जाऊन आणि परिणामकारक झालेला होता. त्याच्यानंतरचा हा दुसरा म्यानमार हद्दीत जाऊन केलेला म्हणेन मी, परंतु त्याला अजूनही कोणीही ओन केलेलं नाही, कोणी त्याचं उत्तरदायित्व घेतलेलं नाहीये. तत्मादावचा जर का आज अधिकार चालत नसेल तर त्यांच्या परवानगीने काही करणं ही गोष्ट शक्य नाही. कारण ते परवानगी देणार म्हणजे काय, म्हणजे त्याचा अर्थ असा की अनेक वेळेला आपण हे जे प्रशिक्षणाचे त्यांचे शिबिर म्हणा किंवा इतर केंद्र त्यांनी तयार केलेली होती, तळ तयार केलेले होते, त्याची माहिती तात्मादावला देऊन त्यांच्या हस्ते आपण अनेक वेळेला ते तळ उद्ध्वस्त करून घेतलेले होते. पण आज त्यांचंच नियंत्रण नाही म्हटल्यानंतर ही कारवाई जी आहे ती कोणी करायची असा एक प्रश्न निर्माण होतो. दुसरी एक सायमल्टेनियसली म्हणजे आपण म्हणू की ह्याचं महत्व काय हा प्रश्न मी तुम्हाला विचारला तर तो ते जे जोड जी आहे ती अजून एका गोष्टीला द्या. शंघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन SCOच्या निमित्ताने आतापर्यंत चीनमध्ये अनेक प्रिपरेटरी मीटिंग्ज म्हणतो आपण, म्हणजे तयारीच्या बैठका घेतल्या जात आहेत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या निमित्ताने त्यांची एक वेगळी बैठक घेतली गेली. त्याच्यानंतर मग संरक्षण मंत्र्यांची बैठक घेतली गेली आणि ह्या दोनामध्ये पहिल्या ह्याच्यात अजित डोवल तर दुसऱ्या ह्याच्यात राजनाथ सिंग जाऊन आले. आता मात्र तिसरी जी बैठक चालू आहे ती परराष्ट्र मंत्र्यांची आहे आणि त्या निमित्ताने एस जयशंकर हे बीजिंगला गेले. आता गंमत अशी बघा की एस जयशंकर बीजिंगमध्ये पोहोचतायत आणि त्याच मुहूर्तावरती ते मंगलाष्टका म्हटल्या गेलेल्या आहेत. जयशंकर कधी गेले? जयशंकर गेले बीजिंगमध्ये आणि ते थेट शी जिनपिंगना भेटलेले आहेत. लक्षात घ्या, कोणी वांगींना नुसते भेटून म्हणजे त्यांचे परराष्ट्र मंत्री जे आहेत त्यांना भेटले असते आपण विचार केला असता, पण ते थेट शी जिनपिंगना भेटले. आणि ही जी भेट आहे ती गलवानच्या हल्ल्यानंतरची पहिली अशी टॉप लेवलची मीटिंग झाली असं आपण म्हणू शकतो. म्हणजे चीनचे जे सर्वे सर्व आहेत त्यांना आपले परराष्ट्र मंत्री भेटणं ही गोष्ट इतक्या दिवसांनंतर घडलेली आहे. कोविड आला आणि कोविडच्या नंतर काही महिन्यातच म्हणजे एप्रिलमध्ये चीननी गलवानमध्ये ही कामगिरी केलेली होती आणि आपण साधारण मेच्या आसपास त्याच्याबद्दल ऐकलेलं होतं. तर एवढा मोठा काळ त्याच्या मागे गेलेला आहे. इतक्या काळानंतर जयशंकर जेव्हा तिकडे जातात तेव्हा इकडे मंगलाष्टका म्हटल्या गेल्या. हा जो मुहूर्त साधण्याचा प्रकार आहे तो अतिशय महत्वाचा आहे असं मला वाटतं. आणि ह्याच्यामधून भारत चीनला इशारा काय देतोय ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पहिल्या बैठकीमध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या बैठकीत त्याचे मी व्हिडिओ केला होता, त्यात डोवल यांनी भर दिलेला होता, तो दहशतवादावर दिला. राजनाथ सिंग सुद्धा त्यांनी त्याच्यावरच भर दिला. आणि आता तिसऱ्या बैठकीमध्ये जयशंकर जेव्हा पोचलेले आहेत तेव्हा भारताने प्रत्यक्ष कृती करून दाखवली की काय अशी शंका आता सगळेजण घेत आहेत. आणि ह्याच्या सगळ्याची पुन्हा एकदा दुसरी बॅकग्राऊंड अशी आहे की पहलगाम हल्ल्यानंतर भारताने जेव्हा ऑपरेशन सिंदूर केलं तेव्हा सिंदूर घडत असताना पाकिस्तानचा ज्याला म्हणतात ना हँड होल्डिंग, तसा हात धरून त्यांना त्या हल्ल्याच्या दरम्यान मार्गदर्शन करायचं काम हे चीन करत होता. त्यांचे वरिष्ठ अधिकारी तिथे उपलब्ध होते, केवळ सिव्हिल नाही तर लष्करी सुद्धा उपलब्ध होते. आणि असं म्हटलं जातं की त्या DGMOचा जो कॉल झाला, म्हणजे दोघांनी ठरवलं की बाबा त्यांनी रिक्वेस्ट केली पाकिस्ताननी की हे थांबवा आता, आणि आपल्या DGMOनी तो कॉल घेतलेला होता. त्या कॉलमध्ये सुद्धा पलीकडच्या बाजूला चीनी अधिकारी उपस्थित होते आणि त्यांनी चीनी अधिकाऱ्यांनी भारतीयांना विनंती केली की तुमची अमुक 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 जी विमानं जय्यत तयारीत आम्हाला दिसतायत ती तुम्ही रोखून धरा म्हणून. म्हणजेच पाकिस्तानला अद्ययावत यंत्रणा वापरून चोख माहिती देण्याचं काम चीन करत होता, हे त्या DGMOच्या कॉलमधून आपल्याला प्रतीत झालेलं आहे. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्याच्यामध्ये कुठलीही गुप्त गोष्ट नाही, ह्या सगळ्या प्रकाशात आलेल्या, उजेडात आलेल्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्याची संगती तुम्ही लावता तेव्हा एक लक्षात घ्या की चीन अस्वस्थ का आहे. याचं उत्तर आज आपल्याला कदाचित मिळणार नाही, पण दोन गोष्टींसाठी. एक म्हणजे त्यांचं जे सीपेक मधली जी सगळी गुंतवणूक आहे ती आधीच पाण्यात गेलेली आहे. सीपेकचा प्रोजेक्ट थांबलेला आहे, त्याच्यावर कुठलंही काम चालू नाही. पण भारत अत्यंत दमदार पावलं उचलत बलुचिस्तान हा चीनच्या ताब्यात जाणार नाही ह्याच्यासाठी अनेक कारवाया करताना दिसतो. गिलगिट बाल्टिस्तान मध्ये सुद्धा चीनला शिरकाव मिळणार नाही ह्याची तयारी चाललेली आहे. चीननी अफगाणिस्तानच्या नेतृत्वाला बोलवून त्यांना मोठी फूस दाखवण्याचा प्रयत्न केला, आकर्षण दाखवली, पण तेही बदलेले नाहीयेत. कारण त्यांना सुद्धा चीनचा जो एकंदरीत कॅरेक्टर आहे त्या कॅरेक्टरचा व्यवस्थित अंदाज आलेला आहे. त्यामुळे आपल्या फंदामध्ये कोणी फसत नाहीये ही रुखरुख आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन दोन गोष्टी झालेल्या आहेत मित्रांनो. मी म्हटलं त्याप्रमाणे भारताने दुर्मिळ खनिजांवरती संपूर्ण लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि ही खनिज इथून पुढे आपण स्वयंपूर्ण, कमीत कमी आपल्या देशामध्ये जी काही आपली रिक्वायरमेंट आहे तेवढ्या पुरते तरी आपण स्वयंपूर्ण होण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्याला यश मिळायला काही वर्ष जावी लागतील हे लक्षात घ्या. अशा चुटकीसारखे, पण कमीत कमी निदान ज्याला आपण म्हणतो कच्चा माल आपल्यापर्यंत येऊन पोचेल, आपले हात तिथपर्यंत पोचतील, याची व्यवस्था करण्यामध्ये मोदीजी आता सध्या गुंतलेले आहेत. हा एक भाग. आणि दुसरा भाग असा की चीनचं जे डिफेन्स प्रोडक्शन आहे, संरक्षण विषयक सामग्रीचं उत्पादन चीन करतो, त्याला खूप मोठं आव्हान भारताने ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूर केलं त्याच्यामुळे लागलेलं आहे. तिथे वापरल्या गेलेल्या चीनी यंत्रणा सगळ्या निकामी ठरल्या, त्यांची विमानं निकामी ठरली. हे चित्र जे उभं राहिलेलं आहे ते चीनला भयभीत करतं, कारण चीनच्या लष्करी सामग्रीमध्ये इंटरेस्ट घेणारे अनेक देश होते, आफ्रिकेतले होते, दक्षिण अमेरिकेतले होते. त्या सगळ्यांचं लक्ष आता भारताने वेधून घेतलेलं आहे, कारण चीन सोबत भ्रमनिरास झालेला आहे या लोकांचा. मी इतर अनेक देशांची नावं सुद्धा त्यावेळी घेतलेली होती, तुम्हाला व्हिडिओ दोन एक गेल्या आठवड्यातला वगैरे असेल काहीतरी, जरूर परत काढून बघा. तेव्हा एक प्रकारे कोंडी निर्माण, म्हणजे चीन हा स्वतःला नंबर 2चा ध्रुव समजतो, अमेरिकेनंतरचं राष्ट्र कुठचं तर चीन आहे. आणि मग जर का जगामध्ये एक नंबरचं राष्ट्र बनायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला आशियातला एक नंबरचं राष्ट्र बनायला पाहिजे. पण तिथेच तगडं आव्हान जे आहे ते भारत उभं करतोय. आणि ही ती रुखरुख आहे जेव्हा भारताला आपल्या पायाखाली घातल्याशिवाय आशियातला एक नंबरचा देश हे विरुद्ध मिरवता येणार नाही चीनला, हे माहिती आहे आणि म्हणून ती रुखरुख आहे. त्याला जे सायकोलॉजिकल वॉरफेअर मध्ये चीनी फार माहीर आहेत असं म्हणतात, पण भारत सुद्धा काही कमी नाही. ज्या पद्धतीत आपण आज तिबेट कार्ड खेळतो आहोत, बलूच कार्ड खेळतोय, दुर्मिळ खनिजांचं कार्ड खेळतो आहे, त्या सर्वातून त्यांना व्यवस्थित स्पर्धा मिळते आहे. चीननी अनेक कुरापती केलेल्या आहेत भारताच्या. आजच्या घडीला मला वाटते फर्टिलायझर्सचा संपूर्ण पुरवठा त्यांनी रोखून धरलेला आहे. जर का फर्टिलायझर म्हणजे खतं मिळाली नाहीत तर भारतामधल्या शेतीवरती मोठा दुष्परिणाम होऊ शकतो. त्याच्यासाठी भारत सरकारला काही पॅरलल पावलं उचलायला लागणार आहेत, कारण चीन जर का अशा प्रकारे, याला वेपनायझेशन म्हणतात, म्हणजे तुम्हाला व्यापार करण्यात अनेकदा चीनकडून एक स्टेटमेंट येतं की नाही नाही नाही, ते गलवानचे जे काही संघर्ष झाले ते वेगळे ठेवा, त्याचा व्यापारावरती परिणाम होऊ देऊ नका. हा, मग हे ठीक आहे, तुम्हाला जर का व्यापारावर परिणाम करून घ्यायचा नसेल तर मग ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही करता कामा नये. त्यांनी आपल्याला जे आपल्या इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स मध्ये वापरलं जाणारं साहित्य आहे ते सुद्धा त्यांनी रोखून धरलेलं आहे. ह्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे आमची इंडस्ट्री लयाला गेली तरी चालेल, पण आम्ही तुम्हाला सप्लाय देणार नाही, ही मनोवृत्ती चुकीची आहे. जे आपल्याकडचे जे इलेक्ट्रॉनिक व्हेकल्सचे मॅन्युफॅक्चरर आहेत त्यांची हा बैठक थेट पंतप्रधानांशी झाली, आपल्या व्यापार मंत्रालयाशी झाली आणि त्यांनी आपल्या समोरच्या अडचणी बोलून दाखवल्या की आमच्याकडचा स्टॉक आता संपत आलेला आहे आणि चीन आम्हाला पुढचा सप्लाय देत नाही. तेव्हा जयशंकर जेव्हा शी जिनपिंग यांच्याशी बोलतील त्यावेळेला या सगळ्या मुद्द्यांचा जरूर उहापोह होईल आणि त्यातून काय निघणार आहे ह्याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. परंतु चीनला एक प्रकारे त्या मंगलाष्टका म्हणून त्यांच्या कानावरती जे सुस्वर पडलेले आहेत त्यांनी त्यांना खडबडून जाग येईल अशी आशा तुम्ही आणि मी सामान्य भारतीय म्हणून जरूर करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.